नमस्कार मंडळी, मी डॉक्टर सूर्यवंशी, Sadguru Astro Vastu मार्गदर्शन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. आपण बघत आहोत सेवन keys of success आणि त्यामधला पहिला पार्ट आहे तो म्हणजे शरीर आणि शरीरातले आपण केसाबद्दल काही गोष्टी बघितलेत. त्यानंतर आपण डोळ्यामध्ये काही गोष्टी बघितलेत आणि आता इथून पुढे आपण बघणार आहोत नाक, कान आणि घसा. केसाबद्दल किंवा डोळ्याबद्दल जर काही कुणाच्या <clears throat> काही शंका असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आता इथून पुढं नाक, कान, घसा आपण हे करतो. एक आतमध्ये आपलं एक कनेक्शन तयार झालेलं आहे, नाक, घसा आणखीन कान ह्याच्यामध्ये आतमध्ये अशी एक ट्यूब असते आतमध्ये, त्याला युस्टेशियन ट्यूब म्हणतात. जर नाकाला किंवा घशाला किंवा कानाला जर कुठला संसर्ग झाला म्हणजेच इन्फेक्शन झालं तर त्या युस्टेशियन ट्यूबला सूज येण्याची शक्यता असते, ज्याच्यामुळं आपल्याला थोडंसं इम्बॅलन्स झाल्यासारखं वाटणं, तोल गेल्यासारखं वाटणं, डोळ्याला थोडंसं अंधुकसं दिसणं किंवा ब्लर दिसणं, अशा काही गोष्टी होतात. आपणाला लगेच ते कळत नाही की एक्झॅक्टली ते कशामुळं होत आहे. तर आपण अशा वेळेला काही सोप्या सोप्या घरगुती उपायच आपण फक्त करावेच, जास्त खोलवर जायचं नाही आहे. जर तुम्हाला तेवढ्यात नाही बरं वाटलं तर तुम्ही तुमच्या नाक कान घशाच्या डॉक्टरना विचारून त्याच्यावरची योग्य ती ट्रीटमेंट करून तुम्ही बरं व्हायचं. नाकासाठी सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी मागच्या ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की नाक हे आपल्या प्राणवायू आपण जिथून घेतो त्याचं हे प्रवेशद्वार आहे. ते स्वच्छ असणं, क्लिअर असणं आणि व्यवस्थित फिल्ट्रेशन होणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे नाक नेहमी, दोन्हीही नाकपुड्या नेहमी साफ ठेवा. चंद्रनाडी सूर्यनाडी बरोबर चालू आहे की नाही बघा. वातावरणाप्रमाणे ते बदलू शकते किंवा आपल्या ज्या पद्धतीनं डाव्या कुशीवर झोपलं तर एक नाडी चालू असते, उजव्या कुशीवर झोपलं तर एक वेगळी नाडी चालू असते आणि दोन्ही नाड्या चालू असणं तर खूप चांगली गोष्ट आहे. तर ती कोणती आहे ती बघून त्याच्यावरती तुम्ही <clears throat> अनुलोम विलोम करू शकता, कपालभाती तुम्ही करू शकता. त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे रोज दोन थेंब देशी गाईच्या साजूक तुपाचे जर तुम्ही प्रत्येक नाकपुडीमध्ये घालून जर झोपला तर तुम्हाला बरेचसे प्रॉब्लेम्स तुमचे सॉल्व्ह होऊ शकतात. आणि त्याचप्रमाणे ते तूप तुम्ही फक्त एक ते दोन चमचे जर खाण्यामध्ये वापरलात तरी देखील तुम्हाला अनेक तक्रारीसाठी ते चालू शकतं, जसं की नाक, कान, घसा देखील त्याच्यामध्ये येऊ शकतं. त्याचबरोबर डोकेदुखी, मायग्रेन आणि केसांचे प्रॉब्लेम्स देखील त्यांना सॉल्व्ह होऊ शकतात. करून बघायला हरकत नाही ना. पुढचा पार्ट, आता पावसाळ्याचे दिवस आहेत, कुणीतरी पावसामध्ये भिजू शकतं किंवा वातावरणातल्या बदलामुळं सर्दी, खोकला हे कॉमन कोल्ड या गोष्टी होऊ शकतात. एक आपणाला आता थोडीशी अलीकडच्या काही काळामध्ये सवय लागली की थोडंसं जरी काही सर्दी खोकला झालं चालू की लगेच आपण पटकन मेडिसिन घेऊन ते सप्रेस करण्याचा प्रयत्न करतो. थोडीशी इथं काळजी घ्या की एक ते दोन दिवस तुमच्याकडं सर्दी असणं हे देखील फायद्याचं आहे. त्यामुळं सर्दीसाठी पटकन औषध घेऊन सर्दी दाबून ठेवू नका. एखाद दुसरा दिवस जरी तुम्हाला ताप आला, कणकण वाटली, थोडंसं अंगावरती काढून बघा, आतली इम्युनिटी वाढायला थोडीशी संधी द्या. कारण आपण औषध घेतलो तर ते पटकन आपला आजार कमी होतो असं वाटतं, आजार कमी होत नाही, त्याचे सिम्पटम्स कमी होतात, आजार तसाच राहतो, इम्युनिटी कमी होते. तर त्यासाठी ताजे पदार्थ खा, गरम गरम पदार्थ घ्या, आवळा उत्कृष्ट आहे तो घ्या. त्यानंतर आपण जे फुलांचा फक्त जर सुगंध सोडला, बघा मी काय म्हणतोय, फुलांचा जर फक्त सुगंध सोडला तर बाकीचा कुठलाही सुगंध नाकासाठी योग्य नाही आहे. आपण फरशी धुण्यासाठी, पुसण्यासाठी फिनाईल वापरतो, काही ठिकाणी काही वेळेला ॲसिड पण वापरतो टॉयलेट वगैरे साफ करण्यासाठी. तर त्याच्यातून एक प्रकारचा गंध निघतो की जो आरोग्याला अपायकारक आहे, तो इनहेल न करणं गरजेचं आहे. आपण तिकडे दुर्लक्ष ठेवतो. काही फिनेल्समध्ये सुद्धा काही नाही काही सुगंधित द्रव्य घातलेले आहेत की तुम्हाला फरशी पुसल्यानंतर कोंदट वास येऊ नये म्हणून. त्यांचा तो बिझनेस पॉईंट आहे, बरोबर आहे, पण तो सुगंध तुमच्या नाकाला येणं <clears throat> चांगलं नाही आहे. काही उदबत्ती आहेत, काही अगरबत्ती आहेत, काही धूप आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा काही केमिकल्स मिसळलेले आहेत, ते नैसर्गिक नाही आहेत. इवन आपला साधा जो कापूर असतो, ह्या कापराच्या वडीमध्ये सुद्धा भेसळ असल्यामुळं त्याच्यापासून येणारा जो सुद्धा गंध आहे तो देखील त्रासाचा होऊ शकतो. तर तुम्हाला कापराचा सुगंध घ्यायचा असेल तर तुम्ही भीमसेनी कापूर वापरा, एका डबीमध्ये घाला, तुम्ही ते अधूनमधून तुम्ही सुगंध त्याचा घेऊ शकता, ज्याने सर्दी खोकला आटोक्यात येऊ शकतं. त्यानंतर तोच भीमसेन कापूर तुम्ही घरामध्ये जाळू शकता, ज्याच्या सुगंधामुळे तुम्हाला नाही त्रास होऊ शकत.
पुन्हा परफ्युम्स, डिओ, अत्तर असे बरेचसे आर्टिफिशियल काही गोष्टी आहेत की ज्यांचा सुगंध आपल्या मनाला खूप आवडतो, खूप बरं वाटतं. मला तो खूप बरा वाटला, खूप छान वाटला, मी चांगला वाटला. आपण कपड्यावरती मारतो, अंगावरती मारतो. तुम्हाला माहिती आहे की हे नंतर पुढं कशामध्ये कन्वर्ट होतं ते नाही आहे. हे हे चांगलं नाही आहे. अगदी इव्हन मी तुम्हाला इथंपर्यंत सांगेन की दुसऱ्याने जरी तो सेंटचा वापर केला असेल, परफ्यूमचा वापर केला असेल, तरी देखील तो तुम्हाला त्रासदायक होऊ शकतो. शक्यतो हे टाळा. नैसर्गिक घटकांचा वापर करायला शिका, कारण मानव हा एक निसर्गाचा घटक आहे. आपण वेगळे नाही होत नाही आहेत निसर्गापासून, आणि निसर्गाचे नियम हे सर्वांना एकसारखेच आहेत. छोटा असो, मोठा असो, स्त्री असो, पुरुष असो, श्रीमंत असो, गरीब असो, सगळ्यासाठी एकच आहेत. या गोष्टी हे करा. नाकामध्ये काही लोकांना काही ना काहीतरी घालण्याची सवय असते, किंवा खास करून छोटी मुलं जी आहेत, छोटी छोटी मुलं आहेत, त्यांना माहीत नसते, त्यांना कळत नसते की ते हरभरा किंवा शेंगदाणा किंवा डाळ असे नाकामध्ये घालतात. आम्ही आमच्याकडे बरेचसे पेशंट असे येतात की ज्यांनी नाकामध्ये घातलेलं असतं, तर ते काढणं थोडंसं अवघड असतं. तर घरच्या घरी इझिली निघत असेल तर घरच्या घरी करा, अन्यथा डॉक्टरच्याकडे घेऊन जावा, त्यांच्याकडे एक मशीन असतं, त्यांना ते पटकन काढू शकतात. जे नाकाच्या बाबतीत आहे तेच कानाच्या बाबतीत. कानातले काही मळ वगैरे आपण साफ करत असतो, म्हणजे मळ काढण्याचा प्रयत्न करतो. जेवढा बाहेरचा म्हणजे बाह्यकर्ण जो आहे त्या बाह्यकर्णामधलं जेवढं तुम्हाला साफ करता येणं शक्य आहे तेवढंच करा. काडेपेटीतली काडी किंवा इतर काही गोष्टी आतमध्ये जर घातलात आणि जर ते पडद्याला लागलं तर पडदा फाटू शकतो, बहिरेपण येऊ शकतं. एवढी निष्काळजीपणानं वागायचं नाही आहे. मोठा आवाज किंवा खूप छोटा आवाज हेही दोन्ही नको आहेत, हेही खूप त्रासाचीच आहेत. एक विशिष्ट डेसिबलच्या बाहेरचा साऊंड तुम्हाला ऐकलात तर त्याचे अनेक दुष्परिणाम आहेत जे कानावरती होऊ शकतात, कानाच्या पडद्यावरती होऊ शकतात, बहिरेपणावरती होऊ शकतात, मेंदूसाठी होऊ शकतात, अनेक गोष्टीसाठी होऊ शकतात. हे टाळा. आणि खूपच बारीक आवाजात ऐकणं हेही योग्य नाही आहे. एक विशिष्ट साऊंड मर्यादा तुम्हाला गरजेची आहे, त्याच ह्याच्यामध्ये तुम्ही ऐकणं योग्य आहे. पूर्वीच्या काळी खोबरेल तेल आणि त्याच्यामध्ये थोडंसं चुरलेला लसूण टाकून थोडंसं ते कोमट करून कानामध्ये सोडलं जायचं. हल्ली तसं ते कुणी करत नाही आहे. काही इयरड्रॉप्स असतात मळ काढण्याचे, तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानं ते इयरड्रॉप्स वापरू शकता. काही कान साफ करण्याचे काही प्रोसिजर्स आहेत ते डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुम्ही करा, घरच्या घरी प्रयत्न करू नका. तुम्हाला फक्त एवढं करा की एक्सटर्नल इयर जेवढा आहे तेवढा तुम्ही व्यवस्थितपणे साफ करू शकता. त्याचबरोबर तुम्ही कुठली काळजी घेऊ शकता तर आंघोळ केल्यानंतर जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के लोक कान नीट साफ करत नाही, त्यामुळे तिथं फंगस इन्फेक्शन होतं. तर हे फंगल इन्फेक्शन टाळण्यासाठी टॉवेलचा कोरडा पार्ट जो आहे तो कोरडा पार्ट व्यवस्थितपणे आतमध्ये हे करून बाहेरचा कान, पूर्ण बाहेरचा कान हा जो दिसतो तो पार्ट हा संपूर्ण व्यवस्थितपणे साफ करा. असे दोन्हीकडचे कान करणं गरजेचं आहे गरजे. त्याचबरोबर नाकामध्ये दोन्ही बघा तुम्ही, नाकपुड्या दोन्ही तुम्ही जोरजोरात श्वास घेऊन तुम्ही साफ करू शकता. तर बाकीचा जो घशाचा वगैरे पार्ट आहे किंवा अजून काही जे पॉईंट्स आहेत हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करू. काही शंका असतील तर नक्कीच विचारा आणि काही सूचना असतील तरी पण नक्की सांगा. आजचा प्रश्न जो आहे तो मी तुम्हाला उद्याच्या ह्याच्यामध्ये विचारेन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हे चॅनल माझ्या एकट्याचं नाही आहे, आपणा सर्वांचं आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you सर्वांना. All the best. Okay.